AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
फोन आता बंद करा बरं का, फोन चालू ठेवू नका. या आधुनिक काळामध्ये आपण जी ही पारंपरिक पद्धतीची शिवजयंती घेतलेली आहे, या मोबाईलच्या युगामध्ये आधुनिक काळामध्ये इतिहास व लहान मुलांना पुढच्या पिढीला काही कळत नाही, इतिहास लुप्त होत चाललेला आहे. त्यामुळं आज इथं अहिल्यादेवी सोसायटी उद्धवनगर शिवनगर जळोची येथे बहुजन समाजाचे सर्व युवकांनी हा उपक्रम हातात घेतलेला आहे. हा शिवजयंतीचा पारंपरिक उपक्रम पुढच्या पिढीला शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, त्यांच्याबद्दल त्यांचा इतिहास, खराखुरा इतिहास कळणं आवश्यक आहे. त्यांच्या पुढं खरा इतिहास मांडणं आवश्यक आहे. त्यामुळं आज आपण येथे सर्व बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांनी पारंपरिक पद्धतीची शिवजयंती आज इथं अहिल्यादेवी सोसायटीमध्ये घेतलेली आहे. महाराजांबद्दल विशेष सगळ्यांना प्रेम आहे का? कारण महाराज राजा म्हणून जन्माला आलेले नाहीत, त्यांनी कोणाचं राज्य बळकवलं नाही किंवा कुणाच्या पाठीत खंजीर खुपासला नाही. राजा ह्यांनी सगळ्या सर्व धर्म पंथांची लोक एकत्रित करून 18 पगड जातींना एकत्रित करून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला.
व्हिडिओ काढ. हॅलो हॅलो कर जरा, हॅलो हॅलो कर.
हॅलो.
म्हण आता.
अष्टकदम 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 राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती गजाश्वपती भूपती प्रजापती सूररत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित अष्टालंकार शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महाराजा गणपती भूपती गजपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान लहालंकातमंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतय सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! नमो पार्वती शिव हर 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 महादेव! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!